नमस्कार. भारताचे आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक राजदूत आणि गुरुवर्य असलेले श्री श्री रविशंकरजी, मंचावर उपस्थित असलेले चंद्रशेखर बावनकुळेजी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आमचे मित्र आशिष जयस्वालजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांची मी क्षमा मागतो की या शेतकरी मेळाव्याला मी येणार होतो, परंतु माननीय उपराष्ट्रपती महोदयांची शपथ ही दिल्लीला असल्यामुळे मला दिल्लीला यावं लागलं आणि त्यामुळे मी कार्यक्रमाला येऊ शकलेलो नाही. मी आध्यात्मिक गुरु आदरणीय श्री श्री रविशंकरजी यांचे मनापासून आभार मानतो की ते केवळ आध्यात्मिक शिक्षा देत नाही, तर एकात्मिक उन्नतीचा मंत्र देखील ते आपल्याला देतात. विशेषतः जलसंधारणाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं कार्य, नाला खोलीकरणाकरता त्यांनी केलेलं कार्य, जलसाठे तयार करण्याकरता त्यांनी केलेलं कार्य, मागच्याही काळात महाराष्ट्र सरकारसोबत जलयुक्त शिवारमध्ये त्यांनी केलेलं कार्य हे शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणारं कार्य आहे. त्यासोबत सेंद्रिय शेती असेल, नैसर्गिक शेती असेल, या विविध क्षेत्रामध्ये त्यांनी खूप उत्तम कार्य उभं केलंय. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून शेतकऱ्यांना आत्मनिर्भर करण्याचं काम हे श्री श्री रविशंकरजी यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने होत असतं आणि आजही रामटेकमध्ये तोच संदेश घेऊन गुरुजी आलेले आहेत. या ठिकाणी एक मोठी मालिका ही आपल्या संपूर्ण नाला खोलीकरणाच्या माध्यमातून जलसाठ्यांची उभी होणार आहे आणि त्याच्यावर आधारित नैसर्गिक शेती देखील मोठ्या प्रमाणात आपण तयार करणार आहोत. यासोबत मला या गोष्टीचा आनंद आहे की टाटा ट्रस्टने महाराष्ट्र सरकारसोबत वेगवेगळ्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट सेंटर हे उभे करण्याचा निर्णय घेतला. मागच्या काळात गडचिरोलीला अतिशय सुंदर अशा प्रकारचं केंद्र त्यांनी उभं केलंय. आता रामटेकला देखील अशाच प्रकारचं केंद्र आशिष जयस्वाल यांच्या प्रयत्नातनं त्या ठिकाणी उभं होत आहे. ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आज या रामटेकच्या सगळ्या भागामध्ये शेतकऱ्यांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून राज्य सरकार काम करण्याचा प्रयत्न करते आहे. मला या गोष्टीची कल्पना आहे की मागच्या काळामध्ये वाघाच्या हल्ल्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्या नागरिकांची हानी झाली आहे आणि वन्य प्राणी आणि मनुष्य असे एक कॉन्फ्लिक्ट उभा राहिला आहे, तो दूर करण्याकरता आम्ही प्रयत्न करतो आहोत. नवीन प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यासोबत आमचा हाही प्रयत्न आहे की फॉरेस्ट कन्झर्वेटरीज तयार करून आमच्या शेतकऱ्यांना जिथे शेती करता येत नाही तिथे जास्त चांगल्या प्रकारे रोजगार मिळेल असा प्रयत्न देखील आपण करतो आहोत. खरं म्हणजे अनेक गोष्टी त्या ठिकाणी येऊन बोलायच्या होत्या, पण आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपल्या नागपूर जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं आदरणीय श्री श्री रविशंकरजी यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांच्या टीमचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.